Hi friend, good evening. भरपूर दिवसात ना ब्लॉग ब्लॉग का नाही तर पोरी गेला सुट्टीला, त्याच्यामुळे मामाकडं, त्याच्यामुळे ब्लॉग येत नाही आपले कंटिन्यू. पण आज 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 चाललो आम्ही दरवर्षीप्रमाणे मावशीकडे कर्जतला. आता मी आलोय रिसला, रिसची मावशी पण येते. चला तर आता जाऊया मावशीच्या घरात. आणि इकडे आमचा बालू बघा कसा कपडे धुते, हा चपला धुते ब्रँडेड. हा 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 आत्ताच पोरालाही संस्कार येऊन. चला आता मावशीच्या घरात जाऊया आपण. आई गेले पुढं. इकडे बघा आमचा बालू का चपला धुतोय बघा, कसे ब्रँड इकडे ब्रँड लावले आहेत त्यांनी. बालू कुठला कुठला ब्रँड आहे
सगळे पुमा.
बघा, कसा ब्रँडेड बालू कसा बुटा धुतोय बिचारा. मम्मी ना त्याची बुटा धुवीत.
बागला गेला ना बघ फक्त.
मग ब्लॉगलाच जाईल. आणि पुढच्या वर्षी त्याचं लग्न पण आहे, कोणी इच्छुक असेल तर बघा किती पोरं कामाचा आहे आमचा. घे केली कट घे. इकडे आई ए चला. हा इकडे आमचे काका ब फाटके बनियलवाले, बनियलला कसा गोंडू पडल्यात बघा. आणि आमची मावशी कामाची. <laughs> बा बालूला तर मी चपला धुतो ना घेतलाय नाही पोरी येतात. इकडे आमची मावशीचा अवतार बघा, केस विस.
रिक्षा उतरे.
हाय फ्रेंड, आम्ही फायनली मावशीच्या घरी पोहोचलो. आहे नायरा आहे कर.
आयशा आयशा नाही का? आयशा नाही आता. अय्या, झोपली होती का तू? मग झोपली होती ना. झोपली होती. वहिनी
आणि आमची रवीना ताई.
वहिनी नाही आल्या? आले.
हाय फ्रेंड, फायनली आता आमचा सोनूचा बर्थडे, सोनूच्या बर्थडेचा सेलिब्रेशनचा टाइम. आणि इकडे आमची बर्थडे गर्ल. आणि इकडे बघा पतंग काय उडवतात, बर्थडेचे फोटो फोटो फुगं उडवतात ती सगळी. हिला उडवतात सोनू.
अर्धा तोडा,
ह्यो आमचा टुबर फुगवत नाही बोलतो, पतंग उडवत आहे.
अर्धा तोडणं,
पतंगच झाली आता, तुम्ही उडवला वरती उडवला, फुगं कोण उडवील?
अर्धा तोडणं.
चला तर जाऊया आपण बर्थडे सेलिब्रेशन करायला.
बाय चल भरला.
मावशीला आमच्या भूक लागली ना मावशी, दररोज आठ वाजता जेवायची सवय,
मम्मी आज नाही, मम्मी कशाला बोलवते बघ आधी, जेवायला बोलवते का बर्थडे सेलिब्रेशन करायला बोलवते?
सोडू का?
पण बर्थडे सेलिब्रेशन केल्यावर भूक लागेल ना तिला, जे भेटेल जेवायला.
सोडू का? सोडतो दे आता.
चला.
आता सोडतो ते, आपण त्याला तिकडे नेऊ.
आणि आमचे ह्यो भांडी घासणारा माणूस. फ्रेंड इकडे बघा आता फायनली सेलिब्रेशन सगळ्यांच्या समोर. आणि या यावेळी सोनूचा बर्थडे थेट मालवाडीला फुल पार्टी देणार रात्रीची. ती शेंगा वेंगा घेऊन आले ना सोनू, फुल खर्च करणार रात्री ती आज. मावशी पाचशे वीसशेची नोट टाक, आणले वाटतं पैसे काय ते.
तीन हजार रुपये दिलं कपड्यांना.
तुझ्या आरती पाहिजे.
समजलं आम्हाला किती अमाऊंट आली आता.
तीन हजार रुपये दिलं म्हणजे
हा परत गेल ती.
परत घेतली म्हणजे
शंभर रुपये दिलेत मावशीने. आरतीत पैसे पण टाकलेले ते कोणाला नाही हो माझ्याकडं, कारण मी थेट टाकणार. <laughs> बालू फोटो काढ,
काय
थांब, तीन मावश्यांचं एकत्र.
असं आहे काय?
ते एक एक काढायलाच मजा नाही.
एक एक काढायला मज्जा नाही.
आला सोनूचा बड्डे, पहिलाच बड्डे झाला ह्यो.
चोवीस वा.
ना ह्या पैसे विषय भेटले पका ते तुम्ही घरी शंभर रुपये टाकलं नसतंस.
नाही पण आरती करून असं पैसे बिस्किट पुडा नसतं टाकलं.
हा टाकलं असतं घरी असतं तर.
पप्पाच्या टाकेल नाही का तिला
बिस्किट पुडा टाकलं पाच रुपये.
अरे बाबा फटाका.
पार्लेची आणा बड्डे निमित्त फटाक्या.
बर्थडे निमित्त फटाके.
वा वा मना करतो काय माझी चड्डी बड्डे.
भाऊ शेंजी सुटली.
मग त्याच तुमची नाही माझा, मी बोललो तिला, मी लाईव्ह चालवून केलाय ना म्हणून. आणि आमच्या सोनूचा फोटो बघा स्क्रीनवर.
राधाला तीन मावश्या.
ए फोटो काढा,
जा जरा बाबा
राहू दे चल.
असू दे घे, फोटो का जमाना आहे भाई.
तुम्ही उभ्या.
आणि एवढा
जाम लावलं का खूप?
दे इकडे ती आरती, दे इकडे आरती, दे इकडे.
बल नाही का इथं?
आहे ना म्हणून सोबत लावतो.
तो बल नाही.
सोनूचा हा शेवटचा बड्डे इथं, पुढच्या वर्षी टाटा टाटा.
पुढच्या वर्षी तिकडे बड्डे.
काय
ए, तुम्ही इकडे व्हा दोघी जणी.
त्यांच्या दोघींचाच काढ, दोघींचाच काढत होते.
माझ्याकडे नका, बालूकडे बघा. एक दोन तीन, हॅपी बर्थडे सोनू.
मावशी पण मावशी.
फोटो नाही बरोबर आला त्या बालू नीट काढ. ये तू पण ये.
दे इकडे, जा मी काढतो, जा.
जा मी करतो, जा मी करतो जा.
जा मी काढतो, दे इकडे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sonu, happy birthday to you.
बरं
ए या घे बाई, तसे नाही निघत आहे.
सुरी घे, दोन सुऱ्या होत्या ना
आता कोणाला
तुला.
याला भरू दे थांब, याला भरू दे थोडं थोडं.
Hi friend, finally birthday celebration झाला ना आमचा. दिसता काका सेल्फी काढतो बघ.
आमच्या तोंडावर तर पोचतोय.
असू दे काय, असू दे काय ते. ए, सोनू, आता की- आमचा मास्टर शेफ जेवण वाढतोय. बिचारे आल्या आल्या लगेच जेवणावर घसरवले तिला ना. मावशी, मावशी, जेवायला काय काय बनवलंय?
पनीर चिल्ली.
पनीर चिल्ली, वरण भात.
दाखव.
दाखव पनीर चिल्ली.
ती बघ तिथे.
हे काय मटर पनीर?
मटर पनीर नाही, मिक्स भाजी.
मिक्स भाजी का? आणि तिकडे चिल्ली कुठे तुझी?
ती बघ चिल्ली.
मावशीने चिल्ली स्वतःनी बनवले हो काय?
चिल्ली, वरण, भात, भाजी बघितली.
वरण, भाजी. तिकडे मका पण उकडत ठेवल्या. आणि आई बघ मस्त आरामात बसले. मोठी बहीण बोलल्यावर काय खुर्चीवर तो राजा दिसतो, बरोबर ना?
बरोबर.
पाटे पाटे उभं राहा.
आई बा, आई बा, उभा राहा.
पाटे ठेव.
टायमिंग दाखव मोबाईलचा, कारण दाखवून आता मोबाईलला ब्लॅक करून. हाय फ्रेंड, इकडे बघा टायमिंग मोबाईलमध्ये किती वाजलेत, बारा वाजून सव्वीस मिनिटं. आणि इकडे बघा काय चाललंय यांचा. पाहुण्यांची सोय उद्याच्याला. अजून थोडा उंच पाहिजे म्हणून म्हणून उंच पाहिजे थोडासा.
पाट्याने पाहिजे, पाट्यांचे एक पाय. वरचे पाय पाय.
लागलो.
अरे एक हात वरचे पाय पण टाक.
अ, तिकडे बघू नका. हट.
येऊ येईल.
कोंबड्या चोर.
काढला काम.
हाय फ्रेंड, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, ओम साईराम. आणि इकडे बघा, आज आम्ही मावशीचा दुसरा दिवस आणि आम्ही चाललो नदीवर पवायला. आणि आमचा बालू खुश आहे जाम, नदीवर पवायला जाणार आहे ना आलो. तर आता नदीवर जाऊया. आम्ही आंघोळ विंघोळ नाही केला, डायरेक्ट नदीवरच पवायला इकडे आलो का. आणि तिकडे आहे छोटू बिटू.
ए, खाली उतरा.
हॅलो.
जा डॅडीच्या रिक्षात टाक.
एक दिवस अजून.
ओढ्या येऊ राहिला.
राहू दे, चल.
जा.
राहू दे ना.
तिला का टाकलं?
ती बोलते एवढंच बोलते.
असू दे, एवढंच दे.
नको, राहू दे.
मावशी
चल आंघोळ्या नाही मसाला.
बाबा आंघोळ धुवायला चाललं काय रे? हाय फ्रेंड, फायनल आता आम्ही नदीवर आलोत बघा. नदीवरलं वातावरण. आम- इकडे आमची चंगू मंगूची जोडी आलेली आहे. तर डायरेक्ट नदीत नेल बघ असली स्पीड मध्ये. तर बघा, अरे बाबा चालला भाई, काय ऐक नाही.
मम्मी कपडे काढा मम्मी
पुढं वा.
नको बदल बाबा पाणी
नको जा पुढे, पुढे जा छोटू, पुढे हा.
मी चाललो तिकडे.
छोटू पाडशील, छोटू पाडशील.
पडायला येत ना लागल बिगल.
छोटू छोटू बाबा तो मामा गेला बघ. आ. हो टाका तुम्ही पावता नाही.
गेला खाली.
हो कोंबडेवाला.
बादल बरसा बिजली सावन को पानी
चीस चीस
मौसम को समझा जवानी.
पुढे ये ना.
मौसम था
ही काय करून झाडावर असेल त्या.
मावशी केस धुवायला या.
ती थांब जराशी, पहिले भिजा.
अ, लपट डॅडी लपट घ्या.
फेक फेक. सोनू सोनू.
पाव या इथं. वय झाला. हाय फ्रेंड, फायनली बघा आता आमची आंघोळ इंघोळ झाली मस्त पैकी. आणि तिकडे मावशी आमचे कपडे धुते आणि इकडं छोटू भाऊ आणि इकडे आमची रवीना निस्ती बटारांच्यावर जोर घेतले रवीनानी निस्ती बघा अर्धा पुडा घालवला.
निघतच घेतलाय का आला
आई पण बघ निस्ता तोंडात आहेत ना ती तरी चपतय.
खायचं दे पण चपात्या ना.
आणि इकडं निधी हाय. आणि आमची तीन ती गाडा.
कोंबडवाले को
हो आज बालू कोंबडा खाणार आहे. बालू तो कसं वाटतंय? हा बिचाराचा जीव घेऊन तू खाणार. हा बघा इथलं वातावरण. जी सोय मावशी करते इकडं.
चल चल रिक्षा घे चल.
हाय फ्रेंड, इकडे बघा कसली दोघं जण पुऱ्या करतात. मावशी लाटते आणि काका आमचे पुऱ्या करतात. गेल्या वर्षी काका मावट्यांची भाजी बनवतो काका या टायमिंगला, बरोबर मावशी? गेल्या वर्षी काकांनी मावट्याची भाजी बनवलेली, मावशीनी सोडून दिल्या होत्या. आणि यावर्षी मी दोघा जण पुऱ्या. बघा किती प्रेम आहे त्यांचा. उतू चाललाय. <laughs> काय का तुम्ही दोन शब्द बोलाल का काय? <laughs> बघा किती फुगल्यात पुऱ्या. मला असं वाटतं मारवाडीला आल्यावर काका मदत करत असतील मावशीला. ना मावशी करतात का घरी? खिचडी भात बनवतात काय? आणि इकडे आमची निधी आणि तिकडे आमची छोटू. तिकडे आमची मावशी भांडी घासते. आणि मस्त इकडे बघा कोंबडा कापून मस्त की चुलीवर शिजत घेतलेला आहे. बघा कसा उकल्या येतात बघा ना, मोबाईल पाडायचा कोंबड्यात. <laughs> मस्त की दोन कोंबड्या कापल्यात मावशीने. फुल सोय मावशीकडनं. काय मावशी? हाय फ्रेंड, आता आम्ही चाललो घरी. झाला दोन दिवसाची सुट्टी संपली. आणि इकडे बघा मावशीचं पॅकिंग चालू झाले. काय ना काय द्यायचंय. इकडे मोठं बारक्या मावशीने तर अख्खी पिशवीत भरले. इकडे बॅग आणि या पिशवीत बघा राय काय राईने एवढा भरून घेतलाय. शेंगा, डबल आंब, मवट्याची भाजी, काय काय घेतलाय. लगेच टाकशील ना अशी वालत? बरी बोलते काय नाही घेतला. <laughs> चलो भाऊ चला या मग आमच्याकडं. म्हण कधी येशील आमच्याकडं? वल्गनीला या बाबा. चला काकांनी फुल सोय केली बाबाची बघा. आ <laughs> चालली कोंबडा खाऊन. बाळूनी कोंबडा खाला पण आणि ठेवला पण इथंच. काय आलो?
का तापले का?
सोनू गेली कुठं?
तो तिकडे गेला.
Bye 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 मावशी, बाय बाय मावशी, बाय बाय.
Bye bye.
चला आता मी चाललो डॅडींच्या घरी आता. Bye bye Naira, bye bye कर. ऐ नायरा, बाय बाय.